फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी उपस्थित आहे तर नांदेडमध्ये बी अनेक जे महानगरपालिकेचं जमिनी आहे ते ब्युटी तत्वावर नाही नाही याच्यावरती माझी गंभीर प्रतिक्रिया पहिलेपासूनच आहे नांदेड शहरामधलं जिल्हा परिषदेचं कुस्त्याचं मैदान असेल तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स झालेलं आहे जिथं गोरगरीब माणसं भाजी विकायला ब बसायचे अशा महात्मा फुले मार्केटला तिथले भाजी विक्रेते पूर्ण नामशेष करून तिथं सगळे सो मोठमोठाले सोन्याची दुकानं हिर्याची दुकानं तिथं आलेली आहेत ते भाजीपालावाले रस्त्यावर आलेले आहेत आणि त्याच्यामुळं चालायला अवघड झालेलं आहे कलामंदिरी गेल्या साठ वर्षापासनं मोठे मोठे बालगंधर्वापासनं तर सगळी मोठी नाटक करणारी मंडळी तिथं येऊन गेली ते संपवून टाकण्यात आलेलं आहे तरुडेकरांच्या नावाने असलेलं माझी खासदारांच्या नावाने तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं बिंदू माधव मंगल करायला आता जे आहे आता यांना जे आहे जनता मार्केटचे गोरगरी आहे शिवाजीनगरचं ते पूर्णपणे टीवर काढून त्याच्यातनं पाच सहाशे कोटी रुपये त्याच्यातनं कमवायचे आहेत आमच्या तरुण नाक्याला मोठा एक भूखंड जिल्हा परिषदचा होता तिथं ऑलरेडी अनाधिकृत एक बिल्डिंग ॲडजस्टमेंट करून बांधण्यात आलेली आहे आणि आता उत्ती नेकर तो तीन एकरचा तोही भूखंड वळखवायचा आहे जिल्हा परिषदची जी इमारत आहे ती टीवर द्यायची आहे कोर्ट कवठ्याला नेलेला आहे त्या कोर्टाची इमारतवर त्याच्या पाठीमागच्या जी काय मुलींची शाळा आहे ओ बीओटी करायची आहे मल्टीपर्पज सारखी शंभर वर्ष जुनी शाळा ती शाळासुद्धा जिल्हा परिषदची महानगरपालिकेकडे हँडओव्हर केलेली आहे तर सत्तेच्या माध्यमातनं या जागा ज्या आहेत ह्या आपल्या ताब्यात असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ताब्यामध्ये घ्यायच्या आणि ओ टी आर करून कागदात बसून आ, जे काही आयुक्त असतील त्यांना सगळ्यांना मॅनेज करून मोठ्या प्रमाणामध्ये पैसा कमवायचा हे सूत्र या लोकांचं आहे आणि दुर्दैवानं नांदेडकर जनतेला कधी या संदर्भामध्ये जाग येईल मला माहीत नाही परंतु गेल्या अनेक वर्षापासून या संदर्भामध्ये आम्ही लढत आहोत नांदेडमधल्या सार्वजनिक वापराच्या जागा लोकांना विकायच्या आणि आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांवर परत आरक्षण टाकायचे परत त्यांच्या जमीन घ्यायच्या आता कवठा परिसरातली आसर्जन आसदवन जवळपास चाळीस एकर जमीन कोरगरिबांची मातीमोल भावाने घेतली तर तिथं कोर्ट उभं केलं आता इथं जे कोर्ट आहे हे एकदम प्राईम आहे तर त्यातनं शेकडो कोटी रुपये कमवायचे हा जर घोटाळा खरंच चौकशी केली तर हा फार मोठा घोटाळा आहे परंतु नेमकी चौकशी लागली की सत्तेमध्ये येऊन बसायचं हे इथलं राजकारण्यांचं सूत्र आहे आणि त्यामुळं आता ते देवत जाणे किंवा हे कधीच चौकशा होतील आणि कधी सत्य बाहेर येईल परंतु जनतेचं जे कोर्ट आहे ते कोर्ट सगळ्यात मोठं आहे या कोर्टामध्ये आम्ही जाऊ आणि जनतेच्या समोर आणून देऊ की अशा पद्धतीनं ना नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या सार्वजनिक हिताच्या जागा काही माहेश्वरी आणि कोणतरी बिल्डर येतात आणि अशा पद्धतीनं ते जागा घेतात शेकडो कोटी रुपये कमवतात भाजीपालेवाले असतील हॉकर्स असतील रस्त्यावर काम करणारे लोकं असतील ते पहिलेपासून विस्थापित गरीब आहेत आणि या गरिबांना रस्त्यावरच परत आपण सोडताय आहे ही पद्धत अत्यंत वाईट आहे या संदर्भामध्ये कधीच आम्ही शांत बसणार नाही या, या येत्या निवडणुकीमध्ये हा प्रश्न आहेच परंतु रस्त्यावर उतरून याच्या संदर्भामध्ये लढा दिला जातो नाही याच्यात जा सूत्र माहीत आहेत ना या नांदेड जिल्ह्याचं राजकारण जे आहे ते गेल्या बहात्तर वर्षापासून मान्य चव्हाण परिवाराकडेच आहेत आणि तेच करते धरते त्याच्यात काय भिण्याचं किंवा लाजण्याचं किंवा समजून सांगण्याचं काय आजच्या काकणाला आरसा कशाला आहे या महानगरपालिकेतल्या जागा ज्या आहेत कोणी टेंडर काढायचे का टेंडर ज्याच्या जा नगरपालिकेत एकच नगरसेवक आहे तो थोडी काढू शकतो त्याची सत्ता आहे तोच टेंडर काढतो ना येणार अधिवेशनात प्रश्न उचलला येणाऱ्या अधिवेशनामध्ये निश्चित हा प्रश्न उचलला जाईल ज्या ज्या महानगरपालिका आयुक्तांनी याच्यामध्ये कागदांमध्ये खाडाखोड केलेली आहे नियम आटींचं पालन केलेलं नाही निश्चित त्या आयुक्तांची चौकशी लावण्यात येईल त्यांना घरी पाठवण्यात येईल उद्धव ठाकरे नाही कल्पना नाही मी त्यावेळेस नव्हतो धन्यवाद नांदेड जिल्ह्यातल्या नगरपालिका या शिवसेनेच्या चारही आमदारांनी अतिशय गांभीर्याने घेतल्या असून सर्व ठिकाणी शिवसेनेच्या आमदारांनी स्वतः बैठका घेतलेल्या आहेत प्रत्येक आमदारावर प्रत्येक नगरपालिकेची जबाबदारी ही निश्चित करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद इच्छुकांचा आहे मोठ्या प्रमाणामध्ये तिकिटाची मागणी अनेक लोकांकडून होते काही इतर पक्षातले सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये जी काही शिवसेना भाजपची आपण बघता की एकोणीसशे नव्वद पासनं जी युती आहे ती युती असावी आमची इच्छा आहे परंतु आता भाजपमध्ये नवीन नेते आलेले आहेत नवीन नेत्याकडं सूत्र आलेले आहेत आणि त्यांचं एकंदरीत आत्तापर्यंत काम करण्याची आपण पद्धत बघितली असेल की महाआघाडीमध्ये आम्ही बरोबर होतो माननीय उद्धवजींच्या सरकारमध्ये त्यावेळेस अर्धापूर आणि भोकर आणि मुदखेड इथे आम्ही एक एक जागा तरी किमान शिवसेनेला द्यावा असं मागणी केली होती परंतु त्यावेळेस त्यांनी स्पेशल नकार दिलेला होता तर जे काय माझं आहे ते शंभर टक्के माझंच आणि तुमचं आहे त्याच्यातला पन्नास टक्के वाटा निया गेती लिए आ, आ आ, आ, ही जी काही भूमिका माननीय अशोक चव्हाण साहेबांनी यापूर्वी घेतलेली होती तशी भूमिका न घेता जी काही सेना भाजप युतीच्या मला वाटतं की सुरुवातीपासूनच्या एकोणीसशे नव्वद सर्व नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समित्यामध्ये मान्य डी पाटील असतील कैलासवाशी माननीय संभाजी पवार साहेब असतील ही सर्व मंडळी आम्ही एकत्र बसायचो आणि त्याचबरोबर गणपतराव राऊत सर असतील सर ही सगळी मंडळी आम्ही वाटाघाटी करून त्या जागा एकमेकाला सोडून घ्यायचो आ, तशा पद्धतीनं थी, ते सर्व सूत्र ठरलेले आहेत त्यांची तयारी असेल तर निश्चित आम्ही बसू तसेच राष्ट्रवादीचे माननीय प्रताप पाटील चिखलीकर यांच्याबरोबर सुद्धा औपचारिक चर्चा झालेली आहे आणि त्यांची सुद्धा युती करायची तयारी आहे येत्या दोन दिवसामध्ये निश्चितच त्या संदर्भामध्ये निर्णय होईल पाहत राहा समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा